आमचा गावाचा प्रश्न फक्त एक आहे की जसा आमच्या माढा तालुक्यात तळा आहे तसं ह्या अंजनगावला पाण्याची गोष्ट म्हणून काय अजिबात नाही. आम्हाला जे पुढारी कोण पाणी देतो म्हणे त्याला आम्ही मतदान गावच्या गाव करणार आहे साहेब.
खासदार आले होते का रा- रणजित सिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी?
नव्हते आले ते. आता इथून पुढं काय आले तर आले म्हणा, आजपत्र तर आलं नव्हतं.
पाणी आणू पाणी आणू पाणी म्हणते ते की जाय जाते की निघून. पुन्हा पाण्याचं पाताना सगळं माढा तालुक्याला पाणी नाही कसले ते. पडर पण हुसतोर मी पाणी आणीच राहत नाही, अमकं केलीच राहत नाही. आणि काय याला झाला त्याची ते ताजा झाला गोरीगरीबाची माराना तिकडे आई घाला, असं परिस्थिती चालू आहे. पण तुम्ही धनगराला केर समजता, केर धनगराला केर.
माढा लोकसभा मतदारसंघात सध्या वेगाने घडामोडी सुरू आहेत. कालच महादेव जानकर हे महायुतीत गेलेत, परंतु याआधी महादेव जानकर हे महाविकास आघाडीकडून उभा राहणार होते अशी चर्चा होती आणि कालच त्यांनी महायुतीत गेल्यामुळे मोठ्या चर्चांना या ठिकाणी उधाण आलेलं आहे. त्याचबरोबर भाजपाने या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील देखील प्रचाराला लागलेले आहेत. आज आपण माढा तालुक्यातील माढा माढा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या अंजनगाव गावात आहोत. येथील मतदारांना नेमकं काय वाटतं हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, येथील जे खासदार आहेत, ज्या राजकीय घडामोडी सुरू आहेत त्याबद्दल काय सांगाल?
अंजनगावचं मतदान, अंजनगावला पाणी आलं तर आम्ही अंजनगावचं मतदान कोण आणि त्याला देणार. अंजनगावला कोणी पाणी आणणार.
काय सांगाल, कालच महादेव जानकर हे महाविकास आघाडीकडून उभा राहणार होते, चर्चा अशी होती आणि तशी तयारी पण केली असल्याचं सांगण्यात येत होतं, परंतु महायुतीत गेल्याने मोठा पेच निर्माण झाला.
नाही, आता कसं आहे इथं अ, गावातील जनता आणि अ, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे कमळ चिन्हावर जे उमेदवार देतील त्याला आम्ही सर्वांनी मतदान करणार.
जे काय धनगर समाजाचा आरक्षणाचा मोठा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून तसाच राहिलेला आहे. जे काय धनगर समाजाचे प्रश्न आहेत ते सुटले नसल्याचे दिसतंय आणि धनगर समाजाचे कोणकोणते प्रश्न आणखी प्रलंबित आहेत?
नाही, अ, हा आरक्षणाचा प्रश्न हा न्यायालयीन लढाई आहे. न्यायालयीन लढाईत राज्याचे नेते अ, व सर्व जे काय असेल ते न्यायालयाची लढाई लढतील, न्यायालयाचे निकाल देईल. न्यायालयाची लढाईचा आणि मतदानाचा काही इथं प्रश्न जाणवत नाही. का जर ह्याच्या आधी काँग्रेस सरकार होतंच, त्यावेळेस बी प्रश्न होताच, त्यावेळेस बी सुटलेला नाही हा प्रश्न. मग आता भाजप काळात बी जर सुटल्यानंतर त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेबांनी कित्येक योजना दिली धनगर समाजासाठी, योजना दिलून आणि त्यांचा प्रयत्न चालू आहे तो कोर्टात कसं आरक्षण टिकल, ह्याच्यामुळं शंभर टक्के हा भारतीय
परंतु देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीत धनगर बांधवांना शब्द दिला होता की सरकार आल्यास पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण देऊ.
हा नाही, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कोर्टात आरक्षण टिकायसाठी भरपूर प्रयत्न केलं, पण हां भरपूर प्रयत्न केलं त्यांच्यासाठी, पण ते न्यायालयात टिकलं नाही. आणि की आणखी शब्द दिला की बाबा आम्ही करू, आरक्षण देऊ.
काय सांगाल मामा, मेंढपाळांचे प्रश्न सुटले का आपले? धनगर बांधव जे गावोगावी किंवा साताऱ्यापासून खाल खाली मराठवाड्यापर्यंत जातात, काय अडचणीला त्यांना सामोरं जावं लागतं?
काय सांग काय सांगायचं त्यांना अडचण आता अडचण काय सांग.
त्यांना नाही धनगरा ते मेंढराचं आपल्याला तर काय सांगायचं आहे.
काय सांगाल तुम्ही?
आमचा गावाचा प्रश्न फक्त एक आहे की जसा आमच्या माढा तालुक्यात तळा आहे तसं ह्या अंजनगावला पाण्याची गोष्ट म्हणून काय अजिबात नाही. आम्हाला जे पुढारी कोण पाणी देतो म्हणेल त्याला आम्ही मतदान गावच्या गाव करणार आहे सगळं.
आता धरण तर आपल्या माढा तालुक्यातच आहे, परंतु पाणी मिळत नाही गावात.
नाही मिळत नाही पाणी. फक्त पहिल्या पुढाऱ्याने आश्वासन दिले होते की आम्ही तुमच्या गावाला पाणी देऊ म्हणून, पण कोणी एकाही पुढाऱ्याने आजपर्यंत दिलेलं नाही पाणी.
काय काय पाणी नसल्यामुळे काय काय अडचणीला सामोरं जावं?
काय अडचणी काय, आमचे जनावरं बी उपाशी मरते, ते माणसाला बी मिळत नाही, काय कुठलंच उत्पन्न निघत नाही, काय दुसरं काय त्याच्या पाण्यावरच सगळं तारू आहे. नाही आता इथून पुढं तर आम्हाला प्यायची सुद्धा पंचायत होती पाणी, काय करायचं.
आमदारांनी काय आश्वासन आश्वासन दिलं होतं? खासदार आले होते का रा- रणजित सिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी?
नव्हते आले ते. आता इथून पुढं काय आले तर आलं म्हणायचं, आज पतोर तर आलं नव्हतं. हां.
बाबा काय सांगाल, किती वर्षापासून मतदान करताय?
लय दिवसापासून.
काय काय बदल काय वाटतं तुम्हाला या इतक्या वर्षापासूनचा?
काय बदल असं म्हणजे ते पाणी आणू पाणी आणू पाणी म्हणते ते की जाय जाते की निघून. पुन्हा पाण्यात पाहताना सगळं माढा तालुक्याला पाणी नाही कसलं ते. माढा तालुक्याला पाणी नाही. पूर्वी पाणी आणलं सगळे बबनदादानं खाली सगळ्या भागाला आणलं, पण माढा तालुक्याला कुठं आहे? माढा तालुक्यात सगळं जनता आहे, पण पाण्याचं म्हणजे टाक नाही इथं. काय हो किती डोंगर खोडते ती, तेवढ्या डोंगरातनं पाणी जातं आहे. इथं एवढंच तर नाही, इथं पाणी का तर लय चढावर आहे, लय चढावर आहे. अरे दुनियात पाणी जातं आहे म्हणजे काय, म्हणजे काय पाण्याचे काय जगता पण कशाचं आहे? पक्षी आहे, जनावर आहे, मनुष्य आहे, पाण्यावर जेवण सगळ्याचं आहे. कशाचं जेवण पाण्यावर आहे. मुंगी आहे, किडम आहे, पाखूर आहे, सगळं ते पाण्यावर चित्र. आता होत ना मोहरं माणसाला पाणी जोखून प्यावं लागेल, जोखून, एवढा आता परिचय आहे, असे पेव आहे. पण आप पदार्थ पण होतोर मी पाणी आणलीच राहत नाही, अमकं केलीच राहत नाही. आणि काय याला झाला त्याची ते चाला झाला गोरीगरीबाची माराना तिकडे आई घाला, असं परिस्थिती चालू आहे. तुम्ही आता म्हणता पण हे तुमचं सुद्धा शाश्वत आहे. तुम्ही उगा आम्हाला शब्द देऊन चालाव, पण तुमच्या आम्हाला खात्री येत नाही. पाणी येईल तेव्हा आम्हाला खात्री येईल, नाहीतर पाण्याची खात्री नाही.
असं असं आहे. काय एवढं आमच्या दोन गोष्टी त्या, दुसरं काय नाही.
सातत्यानं पाण्याचं आश्वासन दिलं जाते, परंतु तो सुटत नाही. जे या भागाचे खासदार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यांनी काय आश्वासन दिलं होतं, ते आले होते काय ते?
आ येऊन मोजण्या झाले ते तीन चार मोजण्या झाले ते पाणी येतं म्हणून, पण क काय झालं, लय चढावला व लय लय खर्च अपाट येतो. अरे कितीचा खर्चाला काय तुमच्या घरचा द्यायचा का खर्च, खर्चा द्यायचा काय? हो असं आहे ते. पण काय नुसतं बोलून जायचं काम होत नाही.
आता भाजप आणि शरद पवार देखील या ठिकाणी उमेदवारी देणार आहेत.
त्यांनी काय केलं रानात ते शरद पवारानं रानात जे कर्जबाजार ती चाली टाकल्या, बांध टाकलं, त्याचा पैसा माफ केला, त्याचा पैसा माफ केला, सगळ्या सोसायट्या माफ केल्या त्यांनी. ते केले रानाने टालं बिल्डिंगी पडलेल्या जी होत्या ती माफ केल्या. काय सोसायटी तगाई होती ती माफ केल्या. असं आहे. आता दुसरं जे कर्ज आहे ते ते माफ माफ मागण्याचे पण माफ नाही त्याला. दुसरं कर्ज हा काय आहे लोकांनी, पण त्याला माफ आहे म्हणतील, पण माफ नाही त्याला.
आपलं धनगर बांधव आहेत, त्यांना काय काय अडचणीला सामोरं जावं लागते, त्यांच्या अडचणी सुटल्या त्या का?
नाही त्या सुटल्या. धनगर समाजानं कोणाच्याच सुटल्या नाही त्या. धनगराच्या बी नाही आणि मराठीच्या बी नाही. धनगर समाजात तर बिलकुल नाही. धनगर म्हणजे ते ना हा असताना तर तू मोठा श्रीमंत आहे तर नाव कोणाचं आहे? आधी धनगराचं आहे. तुमच्या घरी मोठी धन असली आधी काय येतं आहे? धन येते, तेव्हा धनगर येतो आहे. धन म्हणजे धनगर, धन म्हणजे धनगर. तुम्ही ज्याने काय म्याडाने अंगठ्या बाजूने आहे, काय येतं आहे सांगा की? अक्षर काय येतो आधी?
धन
अक्षर काय येतो आहे?
धन येतं आधी
धनाचा धनगर. पण तुम्ही धनगराला केर समजता, केर धनगराला केर. अरे धनगरानं त्याचा रस्ता कोणी जावला?
खंडाळ्याचा.
खंडाळ्याचा रस्ता कोणी जावला? धनगरानं जावला. हे ह्याला द्या. पण धनगर एवढे कोण श्रेष्ठ नाही. पण तुम्ही धनगराला रिमांड देत नाहो. धनगराला तुम्ही भाजीपाला म्हणता, भाजीपाला भाजीपाल्याला किंमत आहे दहा रुपये, पण धनगराला किंमत देत नव्हतं एवढी तुम्ही.
आता ते महादेव जानकर धनगर समाजाचे,
अहो हे सगळं खरं आहे, पण तुम्ही किंमत देत ना. तुम्ही मोठं होत तुम्हीच बघता, पण धनगराला काय मोहर सरकू देत नाही. धनगराचा मनुष्य कोणता नोकरीला लागला हो? धनगराचा मनुष्य कोणता नोकरीला? दे पैसे एवढं, दे तेवढं. कोणता धनगराचा मनुष्य मोठा झाला, मोठ्या होद्याला गेला, कुठला जाऊन द्या, कुठल्या ऐकून द्या, पैसे द्या मग एवढं पैसे. आणि काय काय जण माझंच मेवणं नोकरी लावतो म्हणून पैसे तीस तीस त्या काळात तीस तीस हजार घेतलं आणि बदली करून गेली निघून.
हं, काय कर
आता कुणाला मतदान करणार? काँग्रेस आहे, भाजप आहे,
ते आता मला तसलं कळत नाही. <laughs> ते बाकी हा मतदान करतो कोणी आपली चार माणसं पोरं आली ह्याला द्या त्याला द्या म्हणजे म्हणतात, तेवढं आपल्याला कळत नाही.
मतदान तर करत असेल, मतदान तर करत असेल.
तेवढं ते भाजप म्हणा नाही, काँग्रेस म्हणा नाही, की म्हणायचं नाही. आपले कोण पोरं म्हणजे ह्याला मत द्या म्हणलं आपलं द्यायचं. एवढं काम हे करा. पाण्याची योजना करा, पाण्याची पाण्याची योजना करा. अहो कोल्हे देवाला जर द्या किती म्हणलं दिवसात आम्ही स्वतःच्या कष्टावर बांधलं की कोल्हे जर मिळाला का आम्हाला पैसा स्वतःच्या कष्टावर बांधले. हो.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या भागाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, परंतु या अंजनगावचा वर्षानुवर्षाचा पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. अनेक निवडणुका आल्या आणि या निवडणुकात या गावकऱ्यांना पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन देखील मिळालं, परंतु तो मिटला नसल्याने येथील जे मतदार आहेत, धनगर बांधव आहेत, ते नाराज आहेत आणि या निवडणुकीत जो आम्हाला पाणी देईल त्यालाच आम्ही मतदान करू अशी भूमिका या बांधवांनी घेतलेली आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Madha.